MPSC राज्यसेवेचा लागलेला कट ऑफ बघून मराठ्यांनो, तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. मित्रांनो, आधी मराठा समाजाला EWS आणि SEBC या दोन्हीमधून आरक्षण मिळत होते, पण आता फक्त SEBC आणि OBC यामधूनच आरक्षण मिळत आहे. आता MPSCचा EWS साठी लागलेला कट ऑफ बघून तुम्हाला खूप मोठा पश्चाताप होईल की आपण जरांगेच्या नादाला का लागलो आणि ज्यासाठी आंदोलनं केली त्या OBC साठी किती कट ऑफ लागला ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, ओपनसाठी 506 गुणांचा कट ऑफ लागला आहे. OBC साठी 486 गुणांचा कट ऑफ लागला आहे. SEBC साठी 491 गुणांचा कट ऑफ लागला आहे आणि EWS साठी फक्त 446 गुणांचा कट ऑफ लागला आहे. आता मनोज जरांगेंच्या OBC मधून आरक्षण घेण्याच्या मागणीमुळे मराठ्यांचे EWS आरक्षण गेलं आणि सर्वच मराठ्यांना कुणबी आणि OBC मधून आरक्षण सुद्धा नाही मिळालं. आता मागील EWS आरक्षणामुळे मराठ्यांची अर्धी फी सुद्धा होत होती आणि खऱ्या अर्थाने समाजाचा फायदा होत होता. आणि आता सुद्धा सर्वात कमी कट ऑफ EWS चा लागला. जे मराठा विद्यार्थी गरीब घरातून येतात त्यांना EWS आरक्षणामुळे खूप फायदा होत होता. पण आता EWS गेलं आणि काही मराठ्यांनी जात बदलून कुणबी करून OBC आरक्षण मिळवलं आणि यामध्येच मराठे फसले आणि स्वतःच्या पायावर दगड मारून घेतला. त्यामुळे मित्रांनो, आता तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही आरक्षणानं आपला कधीच फायदा होणार नाही. मराठा समाजाचा फायदा तेव्हाच होईल जेव्हा आर्थिक निकषावर आरक्षण लागू होईल आणि सर्व जातींचे आरक्षण काढून घेतले जाईल, जेणेकरून राज्यातल्या प्रत्येक गरीब कुटुंबाला आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळेल. मनोज जरांगे, लक्ष्मण हाकेसारखी माणसं फक्त जातीवाद करण्यासाठी तयार केली जातात. त्यांचंच काम फक्त समाजाच्या पाठीमागून राज्य अशांत करणं हेच आहे. त्यामुळे राज्यातल्या नागरिकांनी कृपया करून चुकूनही या फालतू नेत्यांना बळी पडून एकमेकांना शिव्या देऊ नये. आपण हिंदू आहोत आणि तीच आपली ओळख आहे. जातीवाद करून काहीच साध्य होणार नाही. पण जरांगे मात्र आरक्षणाची ढाल करून 40% मराठ्यांना कुणबी करणार, यात काही शंका नाही. बाकी मित्रांनो, यावर तुमचे काही विचार असतील तर नक्की कमेंटमध्ये मांडा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना पाठवा.